नमस्कार मित्रांनो, दुपारचा एक वाजत आहे. आज सव्वीस ऑक्टोबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर या तेरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर या आठ जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब होता याची तीव्रता वाढून चक्रीवादळात रूपांतर झालेले आहे आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या किनारपट्टीच्या दिशेने येत आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाब आहे आणि हा कमी दाब कोकण किनारपट्टीकडे सरकताना काहीसा आपल्याला बघायला मिळत आहे. साहजिकच या प्रणालीमुळे राज्यात पाऊस वाढलेला आहे. कालही बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. आजही बऱ्याच भागांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. आज मुख्यत्वे करून आता लगेच दुपारनंतर कोकण किनारपट्टी लगतचा जो परिसर आहे या परिसरातील जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रत्नागिरी तसेच राजापूर, सावंतवाडी, त्याचबरोबर मुंबई, पालघर, ठाणे या सर्व कोकण विभागाला मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच कोकणालगतचा नाशिकचा पश्चिम पट्टा, त्याचबरोबर अहिल्यानगरचा एकदम कडेचा पश्चिम भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्वच भागांना जोरदार पावसाचा अंदाज आहे. हे जे वातावरण दुपारनंतर बनणार आहे या परिसरामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर संध्याकाळपर्यंत हेच वातावरण आणखी आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक, नाशिकचा आसपासचा भाग मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये जोर जास्त राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टी लगतच्या भागामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर किनारपट्टी लगतच्या परिसरामध्ये राहील. त्यानंतर हाच पाऊस आपल्याला पूर्वेकडे सरकेल. तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये जोरदार पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यामध्ये बारामती, वडूज, पंढरपूर, विटा, सांगली, त्याचबरोबर जत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नगरपासून तर इकडं सांगलीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. कोकण विभाग आणि कोकण विभागालगतच्या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा आज जोर राहील. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण अधूनमधून बघायला मिळेल. उन्हाचा चटका देखील बहुतांश भागामध्ये असेल. तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून जो काही प पश्चिम भाग आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर लगतचा परिसर तसेच लातूर, धाराशिव या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नागपूर विभाग म्हणजेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अमरावती विभागामध्ये देखील पावसाचा जोर काहीसा कमी जरी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्रीपर्यंत हे जे वातावरण बनलेले आहे हेच वातावरण अमरावती विभागातील काही परिसरामध्ये, अमरावती, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.